आज आपण दुधी आणि ज्वारीच्या पिठापासून झटपट बनणारा नाश्ता तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे दुधी. दुधी घेताना तो एकदम कवळा दुधी घ्यायचा आहे आणि दुधी मी इथे स्वच्छ करून घेतलेला आहे, चांगला धुवून घेतलेला आहे. यानंतर इथे मी 1 कप किसलेला दुधी घालणार आहे. तर दुधी पहा, असा कवळा दुधी घ्यायचा म्हणजे तो चांगला शिजतो. शिवाय आपण ही किसून घेणार आहोत तर किसणी जी आहे ती बारीक घ्यायची, म्हणजे मग दुधी जो आहे तो नाश्त्यामध्ये मस्त असा शिजला जाईल, त्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर आता मी ह्या बारीक किसणीने हा दुधी जो आहे तो 1 कप दुधी एवढा दुधी किसून घेते आहे. इथे दुधी मी सालासकटच घेतलेला आहे. तुम्हाला जर दुधीची साल काढून टाकायची असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हा सर्व दुधी आता किसून घेते. दुधी आणि ज्वारीचं पीठ हे गुणधर्माने थंड आहेत आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तेव्हा उन्हाळ्यामध्ये अशा थंड पदार्थांचं सेवन आपल्याला करायला पाहिजे. त्यामुळे आता उन्हाळी नाश्ते आपले चालू झालेले आहेत. तर इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 कप किसलेला दुधी मी घालते. तर दुधी वेळेवरच आपल्याला किसून घ्यायचा, नाहीतर असा काळा पडतो बघा, लगेचच दुधी काळा पडतो. आता ह्यामध्ये मी अर्धा कप ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि पाव कप इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे नाश्ता जो आहे तो एकदम कुरकुरीत तयार होतो. इथे चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि यामध्येच मी 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसंच पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे आणि यामध्येच अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे. लहान मुलांसाठी तयार करत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी करा. इथे आता आपण आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालत जाणार आहोत. तर पाणी थोडं थोडं करून घालूया. इथे आपल्याला हे जे पीठ तयार करायचं आहे ते एकदम पातळ पीठ तयार करायचं आहे. तर शेवटी मी तुम्हाला सांगेल की किती पाणी ह्यामध्ये मी वापरलं आहे. आता ह्या पिठाच्या गुठळ्या होऊ न देता मस्त असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला चांगलं असं घोटून घोटून घ्यायचं आहे, कारण इथे आपण दही, इनो, सोडा कशाचाच वापर करणार नाही आहोत आणि तरीसुद्धा आपला नाश्ता जो आहे तो मस्त असा जाळीदार आपल्याला तयार करायचा आहे. त्यामुळे हे पीठ जे आहे ते चांगलं असं घोटून घ्यायचं, म्हणजे त्याला छान अशी जाळी पडेल. तर आवश्यकतेनुसार इथे मी थोडं थोडं पाणी घालत जाते आहे आणि हे मस्त असं घोटून घेते आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. हे पीठ तयार करण्यासाठी मला 1.75 ग्लास पाणी लागलेलं आहे. इतकं पाणी मी ह्यामध्ये वापरलेलं आहे. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर मी तेल घातलेलं आहे. तर साधारण एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं. सुरुवातीला तेल जे आहे ते आपल्याला जास्त लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला तेल जे आहे ते कमी लागणार आहे. आता तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि पीठ जे आहे ते चांगलं असं घोटाळून घ्यायचं, कारण दुधी जो आपण घातलेला आहे तो खाली बसता कामा नये. आणि त्यानंतर हा डोसा जो आहे तो आपण ह्यावर घालून घेऊया. तर तवा मात्र चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपल्याला डोसा यामध्ये घालायचा आहे, तरच आपला हा डोसा जो आहे तो मस्त असा निघेल. डोसा जो आहे तो छान असा आपण पसरवून घेऊया.
माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग इथे डोसा आपला आता तयार झालेला आहे. डोसा आपण पसरवून झाल्यानंतर गॅसची आच जी आहे ती आपल्याला एकदम कमी करून टाकायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला हा डोसा मस्त असा क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. आता बघा, मी घेतलेला तवा जो आहे तो मोठा आहे, त्यामुळे काठापर्यंत उष्णता जी आहे ती पसरत नाही आहे. त्यामुळे असं आपल्याला डोसा जो आहे तो सर्व साईडने असा फिरवून घ्यायचा आहे, काठाला चांगला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मग डोसा व्यवस्थित निघेल. तवा जर तुमचा छोटा असेल तर मग असं फिरवण्याची गरज नाही, मस्त डोसा व्यवस्थित निघतो. आता हा वरून कोरडा झाल्यानंतर ह्यावर वरून मी तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं पसरवून घेते. अजून थोडा आपण ह्याला क्रिस्पी करून घेऊया, म्हणजे मग डोसा जो आहे तो मस्त असा जाळीदार आणि पातळ असा बनेल. आता पहा, मी ह्याच्या कडा ज्या आहेत त्या सोडवून घेते सुरुवातीला. डोसा इतका मस्त बनतो, तितका तो स्वादिष्ट आहे, पौष्टिक आहे, शिवाय झटपट बनणारा आहे आणि घरच्या साहित्यात बनणारा आहे. शिवाय मुलं भाज्या खात नाहीत, दुधी तर बिलकुलच खात नाहीत, त्यामुळे असा जर दुधी तुम्ही मुलांना खायला घातला तर त्यांना कळणार देखील नाही की ह्यामध्ये दुधी आहे. तर हा मस्त असा डोसा आपला आता तयार झालेला आहे. ह्याला आपण उलट करून घेऊया. बघा, मस्त असा क्रिस्पी झालेला आहे आणि ह्याला भरपूर अशी जाळी पडलेली आहे. दही, इनो, सोडा आपण इथे काहीच वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त असा पातळ डोसा आपण इथे तयार केलेला आहे. दोन्ही साईडने छान असं ह्याला शेकून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण ह्याला मस्त असं तव्यातून काढून घेणार आहोत. कुरकुरीत डोसा हा तयार होतो, शिवाय झटपट तयार होतो. काही टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा पण डोसा मस्त असाच तयार होईल. आता ह्या टिप्स ज्या आहेत ती मी पुन्हा एकदा सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण हा डोसा काढून घेऊया. तर बघा, मस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. आता दुसरा डोसा तयार करताना गॅसची आच जी आहे ती आपण मोठी केलेली आहे. तवा एकदम गरम करून घ्यायचा जेणेकरून त्यातून धूर येईल. अर्धा चमचा तेल मी इथे घातलेलं आहे, कारण तेल आपण पहिल्यांदा जास्त वापरलेलं आहे. आत्ता तेल जास्त वापरायची गरज नाही. आणि पीठ जे आहे ते चांगलं घोटून घ्यायचं. तवा बघा छान असं गरम असेल तर तुमच्या डोस्याला अशी जाळी पडेल. आणि पॅन घेताना तो नॉनस्टिक पॅनच घ्यायचा, म्हणजे मग डोसा व्यवस्थित निघतो. आता हा डोसा जो आहे तो चांगला पसरवून घेऊ आपण. असा पसरवल्यानंतर गॅसची आच जी आहे ती कमी करून टाका. अगदी हे बघा, या पद्धतीने अगदी मंद आचेवर आपल्याला ह्याला क्रिस्पी तयार करून घ्यायचं आहे. वरची बाजू सुकल्यानंतरच आपल्याला त्याला तेल लावायचं आहे. मस्त असं तेल लावून घ्यायचं, पसरवून घ्यायचं सर्व ठिकाणी. पुन्हा एकदा मस्त असं 2-3 मिनटं ह्याला क्रिस्पी करून घ्यायचं आणि क्रिस्पी झाल्यानंतरच आपल्याला ह्याला उलट करून घ्यायचं आहे. आता हा डोसा बघा मस्त असा क्रिस्पी तयार झालेला आहे आणि ह्याची बाजू अशी सोडवून घ्यायची आणि ह्याला उलट करून घ्यायचं. दोन्ही साईडने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे, कारण आपण ह्यामध्ये दुधी वापरलेला आहे तर दुधी पण चांगल्या प्रकारे शिजला गेला पाहिजे.
दुधी वापरला असला तरीसुद्धा हा डोसा मस्त असा क्रिस्पी तयार होतो आणि झटपट तयार होतात. एकदा का तवा छान असा गरम झाला की मग डोसे जे आहेत ते फटाफट निघतात. तर इथे बघा मस्त असा हा पातळ डोसा तयार झालेला आहे, अगदी पेपर डोसा जसा बनतो तसाच. खाली बघा बिलकुल करपलेला नाहीये आणि त्याला जाळी देखील पडलेली आहे. किती सुंदर डोसा तयार झालेला आहे. अगदी असेच डोसे तुम्ही सुद्धा तयार करून घेऊ शकता. तर याच पद्धतीने मी बाकीचे सर्व डोसे तयार करून घेणार आहे. आता हा डोसा तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, असा नुसता पण चहासोबत मस्त लागतो. तर जाळीदार मस्त असे हे डोसे तयार. अजून थोडंसं तुम्ही ह्याला क्रिस्पी पण तयार करून घेऊ शकता, एकदम कुरकुरीत ज्याला म्हणतात तो. तर इथे आपला दुसरा डोसा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व डोसे तयार करून घेते. घेतलेल्या साहित्यामध्ये 4 डोसे मोठे आहेत, हे डोसे तयार झालेले आहेत. आणि शेवटचा डोसा बघा मी एकदम क्रिस्पी तयार करून घेतलेला आहे, कारण हे 3 डोसे बनवताना थोडासा वेळ झालेला आहे, त्यामुळे ते थोडेसे नरम पडलेले आहेत. तर तुम्ही पॅनमधून काढल्या काढल्या जर हा डोसा खाल्ला तर एकदम क्रिस्पी डोसा तुम्हाला मिळेल. दुधी आणि ज्वारीच्या पिठापासून अगदी झटपट बनणारा नाश्ता आपण आज इथे तयार केलेला आहे. दही, इनो, सोडा काहीही न वापरता जाळीदार असा डोसा आपला इथे मस्त तयार झालेला आहे. बघा अगदी त्याला मस्त जाळी पडलेली आहे आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.